सार्थ श्रीमद दासबोध दशक चवथा, समास आठवा, सख्य भक्ती. श्रीराम समर्थ. समर्थ म्हणतात, मागील समासात सातव्या भक्तीचे लक्षण सांगितले. आता आठवी भक्ती सावधपणे ऐका. देवाशी अतिशय मैत्री अर्थात सख्य करावी. त्याला अत्यंत प्रेमाने व प्रीतीने बांधून टाकावे, असे आठव्या भक्तीचे लक्षण आहे. देवाला जे अत्यंत आवडते तेच आपण करावे, तसेच आपण वागावे. असे वागलो म्हणजे अगदी खात्रीने भगवंताशी सख्य जडेल. समर्थ म्हणतात, भक्ती, भाव, भजन, निरूपण, कथा कीर्तन आणि प्रेमळ भक्ताचे गायन देवाला फार आवडते, म्हणून आपणही तेच करावे. आपण तसेच वागावे. आपल्याला त्याचीच आवड असावी. देवाच्या मनासारखे वागावे म्हणजे आपोआपच निश्चितपणे देवाशी सख्य घडेल. देवाशी सख्य जडावे यासाठी आपले देहसुख सोडून द्यावे. इतकेच नव्हे तर प्रसंगी अगदी मनापासून अनन्य भावाने भगवंतासाठी शरीरसुद्धा खर्ची घालावे. आपली प्रपंचिक दुःखे अडचणी बाजूला सारून सतत देवाचे चिंतन करीत जावे आणि यायचेच झाले तर कथा कीर्तन, प्रवचन अथवा देवाच्याच गोष्टी सांगाव्यात. देवाच्या सख्यत्वासाठी अगदी जीवलगाशी ताटातूट करावी लागली तरी देखील करावी. देवासाठी सर्व काही अर्पण करावे व शेवटी प्राण देखील अर्पण करावा. आपले सर्व काही गेले तरी चालेल, परंतु देवाशी आपले सख्य राहावे. अशी भगवंतावर अगदी भावाची प्रीती जडावी. देव म्हणजे आपला प्राणच आहे असे समजावे. प्राणाचा नाश न होईल असे आपण नित्य वागतो, अगदी त्याचप्रमाणे भगवंताला आपलेपणाने जपावे. प्रेमाचे हे असे सर्वात उत्तम लक्षण आहे. देवाशी असे सख्यत्व जोडले तर देवालाच त्या भक्ताची काळजी लागते. असे पहा की पांडव लाक्षागृहात जळून जातील म्हणून देवाने त्यांना भुयाराच्या वाटेने सुरक्षित बाहेर काढले. देव आपल्या जवळ सख्यत्वाने कसा राहील याचे वर्म अर्थात रहस्य आपल्या जवळच आहे. अहो, आपण जे बोलतो तसाच आपल्याला प्रतिध्वनी ऐकू येतो ना. म्हणून आपण अनन्य भावाने देवाची भक्ती केली तर देवसुद्धा ताबडतोब पावतो. आपण देवाचा कंटाळा केला तर तो सुद्धा कंटाळा करेल, धावून येणार नाही, पावणार नाही. जे लोक मला ज्याप्रमाणे भजतात त्याचप्रमाणे मी त्याला भजतो, अर्थात त्याच्यावर अनुग्रह करतो असे भगवंत म्हणतात. जशी त्याची भक्ती असेल तसाच देवही आपण स्वतः त्याला पावतो. अर्थात भगवंतावर जशी आपली भावभक्ती असेल त्याच भावभक्तीने देव आपल्याला पावेल. म्हणून हे सर्व आपणापाशीच आहे हे विसरू नये. आपल्या मनासारखे घडले नाही की त्यामुळे आपली भगवंतावरील प्रेम निष्ठा नाहीशी होते, तेव्हा स्वाभाविकपणे ही गोष्ट आपल्याकडेच येते. अर्थात निष्ठा स्थिर असावी. उदाहरणार्थ, चातक मेघाचेच पाणी पितो, चकोर चंद्रकिरणाचे सेवन करतो. समजा मेघाने चातकावर वर्षाव केला नाही तरी देखील चातकाची वृत्ती पालटणार नाही. तसेच चंद्र वेळेवर उगवला नाही तरी चकोराची त्याच्यावर अनन्य निष्ठा असते. अर्थातच देवाशी सख्य असे अनन्य भावाने असावे. सख्यत्व असावे तर असे. भगवंताचे सख्य मोठ्या विवेकाने घट्ट धरून ठेवावे. त्यात स्थिरता असावी. काहीही हो, भगवंतावरील प्रेम सोडू नये. भगवंताला मित्र मानावे. आई, बाप, गणगोत, विद्या, लक्ष्मी, वैभव, संपत्ती सर्व काही आपला आपला भगवंत आहे ही खरी भावना ठेवावी. देवाशिवाय आपले काहीही नाही असे सर्वच लोक बोलतात, परंतु त्यांची निष्ठा मात्र तशी नसते. म्हणून असे करू नये. भगवंताशी सख्य करायचेच असेल तर ते मनापासून खरेखुरे करावे. आपल्या अंतःकरणात परमेश्वराला अगदी घट्ट धरून ठेवावे. आपल्या मनातील ऐहिक इच्छा पूर्ण झाल्या नाही म्हणून देवावर राग काढणे हे सख्य भक्तीचे लक्षण नव्हे. देवाच्या मनातील इच्छेने सर्व काही होते, त्यातच आपले हित आहे. आपल्या इच्छेचा आग्रह धरून भगवंतापासून दूर होऊ नये. म्हणून आपली वेगळी इच्छा न ठेवता देवाच्या इच्छेने वागावे. तो जे करील ते मनापासून मान्य करावे. अशी मनोवृत्ती बनली की देव सहजच आपल्यावर कृपा करेल. समर्थ म्हणतात, भगवंताची कृपा पाहू गेले तर त्यापुढे आईचे प्रेम ते किती. संकटप्रसंगी माता आपल्या मुलाचा प्राण घेण्यासही तयार होते, पण देवाचे एखाद्या अनन्य भक्ताला ठार मारल्याचे कधी पाहण्यात किंवा ऐकण्यात आले नाही. उलट जो देवाला अनन्य शरण जातो त्याचे रक्षण तो देव वज्राच्या कवचाप्रमाणे करतो. देव भक्ताचा कैवारी आहे. देव पतितांचा उद्धार करतो व देव अनाथाचा सर्व प्रकारे सहाय्यकर्ता बनतो. अर्थात क्षणोक्षणी देव भक्ताला मदत करतो. देव अनाथाचा पक्षपाती असतो. त्याचे अनेक प्रकारच्या संकटापासून रक्षण करतो. भक्ताच्या मनातील भाव ओळखणारा असा हा देव गजेंद्रासाठी धावून गेला नाही का? देव कृपेचा सागर आहे, कृपेचा मेघ आहे.
त्याला आपल्या भक्ताचा विसर कधीही पडत नाही. भक्ताचे प्रेम कसे राखावे हे देवाला कळते. म्हणून देवाशी मैत्री अर्थात सख्यत्व करावे. आपले निकटचे नातेवाईक सगळे स्वार्थी असतात. खऱ्या प्रसंगी ते आपल्या उपयोगी पडत नाही. देवाशी एकदा का सख्य जोडले की मग ते तुटत नाही. देवाचे प्रेम एकदा का लागले की मग ते कमी होत नाही आणि तो देव शरणागत भक्ताशी कधी पालटत नाही, अर्थात त्याचा तो रक्षण करतो, कैवारी होतो. म्हणूनच देवाशी सख्य करावे, आपले हितगुज त्याला सांगावे. आठव्या भक्तीचे लक्षण हे असे आहे. जसा देव तसाच सद्गुरू असे शास्त्रात सांगून ठेवलेले आहे. जसा देव तसाच सद्गुरू असे शास्त्रात सांगून ठेवलेले आहे. म्हणून सद्गुरूशी देखील असेच अनन्य सख्यत्वाने वागावे. समास आठवा समाप्त. जय जय रघुवीर समर्थ.